नमस्कार. निरूपा, पंकज सगळेजण खूपच चिडलेले असतात. तेव्हा सुधाकरराव म्हणतात, निरूपा मला तुझी लाज वाटते, लाज. अगं काय बाई आहेस तू, स्वतःच्या लेकावरती तिथे आरोप करत होते तरी सुद्धा त्यांच्या बाजूने उभी राहिली नाहीस, उलट त्या साहेबांच्या बाजूनेच बोलत होतीस. अरे त्या रियाचं एक वेळ सोडा, त्या रियाला काही गोष्टी माहिती नव्हत्या, पण हा तमाशा झाला तेव्हा तुम्ही दोघी तर तिथेच होतात ना. आणि देविका, मीरावरती हे जे आरोप होत होते ते बरोबर होते असं तुला वाटतं? देविका, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. आणि तसंही म्हणा देविका, तू काय वागतेस आणि काय नाही हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. देविका, एक गोष्ट लक्षात ठेव, तिथे तू जे काही बोललीस ना ते माझ्या अजून सुद्धा लक्षात आहे. तेव्हा लगेच निरूपा बोलते, बस झाला, बस झालं, उगाच अतिशानपणा करायची गरज नाही. आणि काय चुकलं त्यांचं, ती मीरा चोरटीच आहे. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, तोंडाला आवर घाल निरूपा, तोंडाला आवर घाल. काय बोलतेस तू, कळतंय का तुला? निरूपा अगं जरा विचार कर तुझ्या वागण्याचा, तू जे काही वागलीस ते योग्य होतं का? निरूपा अगं उलट त्या वेळेला तू तिथे मीराच्या बाजूने उभं राहायला पाहिजे होतीस, पण ते तुझ्यानी जमलं नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, मी का तिच्या बाजूने उभं राहू, आणि तसंही तिचा स्वभाव काही मला माहिती नाही का? तेव्हा लगेच मोठ्या बोलतो, पप्पा बस झालं, मला आता हा विषय वाढवायचा नाही आणि मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाहीच आहे.
पंकज
खरं सांगायचं तर पप्पा, त्या मीरा आणि सत्याची चूक. काय झालं त्या मीराला ते बोलले तर एवढं काय त्या सत्याला झोंबायला पाहिजे होतं? झोंबल्या ह्याच्या नाकाला लगेच मिरच्या आणि उचलला त्या साहेबांवरती हात. मग काय रिया काय बघत बसणार का? प्रत्येक वेळेला तो सत्या तसाच वागतो. तेव्हा सुधाकरराव बोलतात, पंकज तुझ्या बायकोबद्दल तो माणूस जर का असं बोलला असता तर तुझ्यात ती हिंमत नाहीये, तू गप्प मुकाटपणे ऐकलं असतंस. तू देऊ शकला असतास का त्याच्या चार मुस्काटीत लावून? अरे ती धमक फक्त आणि फक्त माझ्या सत्याच्यात आहे, आणि तसंही तुझी बायको त्याच लायकीची आहे पंकज, हे माझ्याकडून तू ऐक. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो आणि तेवढ्यात मीरा आणि सत्या घरात यायला निघालेले असतात. इकडे निरूपा म्हणत असते, रवी का आला नाही अजून? तेव्हा लगेच पंकज बोलतो, रवी फोन सुद्धा उचलत नाही आहे, मला काय करावं तेच कळत नाही, आता काय करू मी, मला तेच समजत नाही. तेव्हा निरूपा बोलते, बघितलं काय झालं ते, सगळ्याचं वाटोळं झालं वाटोळं. माझं रवी आता इथे येईल की नाही, की त्या माणसाने रवीला घर जावईच करून घेतलं. तेव्हा सुधाकरराव बोलतात, रवी त्यातला नाही आहे, रवी नक्की इथे येईल, तू नको काळजी करूस. आणि तेवढ्यात मीरा आणि सत्या घरात येत असतात. तेवढ्यात निरूपा बोलते, थांबा, माझ्या घरात यायचा अजिबात प्रयत्न करू नका.
तेव्हा लगेच सत्या निरूपाला बोलतो, निरूपा काय झालं, आम्ही का घरात यायचं नाही बरं, हे घर काही तुझं आहे का? तेव्हा लगेच निरूपा बोलते, हो हे घरच माझं आहे आणि तुम्ही या घरात यायचं नाही, तुम्ही माझ्या मुलाला दूर केलं माझ्यापासून, आत्ताच्या आता इथून चालतं पडा. आणि ती धक्काबुक्की करायला लागते. तेव्हा मात्र मीरा निरूपाला जोरात ढकलून देत म्हणते, तुम्ही कोण मला या घरात अडवणाऱ्या? आणि तसंही या घरावरती जेवढा पंकजचा, रवी भाऊजींचा हक्क आहे ना, तेवढाच यांचा सुद्धा हक्क आहे, हे तुम्ही विसरू नका. आणि सासूबाई असा प्रयत्न सुद्धा करू नका मला घराबाहेर काढण्याचा. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला ती मोठ्याने बोलते, मीरा तुझी एवढी हिंमत, तू माझा हात धरला? तेव्हा मीरा बोलते, आता फक्त हात धरलाय, पण माझ्या वाटेला जायचा प्रयत्न सुद्धा करू नका, नाहीतर मी काय करेन ना ते तुम्हाला समजणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची हा, कितीही काही झालं तरी सुद्धा मला हा विषय वाढवायचा नाहीये, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा आणि परत आम्हाला घराबाहेर काढण्याचा विचार सुद्धा करू नका. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा बोलते, मीरा अगं चोरच आहेस तू, तिथला हार चोरलासच तू आणि तू माझ्यावरती माझ्यावरती असे आरोप करतेस. तेव्हा लगेच मीरा बोलते, सासूबाई खरंच मला तुमच्या वागण्याची ना कीव येते कीव, तुम्ही असं कसं काय बोलू शकता ना तेच मला कळत नाही. अहो एक नंबरच्या खोटारड्यात खोटारड्या पैशासाठी काहीही करायला तयार होता. अहो मला तुम्हाला नीचपणा दाखवायचाच आहे ना, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्याशी समोरासमोर येऊन बोला ना, अशी पाठून कशाला वार करताय? त्या विक्रांत साहेबांच्या होला हो करता, अहो पण स्वतःच्या सुनेच्या अब्रूचे धिंडवडे तिथं काढलेत, हे तुम्हाला समजलं नाही? सासूबाई तुम्ही मला नसाल सून मानत, पण मी मात्र तो अधिकार दिलाय ना तुम्हाला. एकदा तरी माझ्या बाजूने बोलायचं होतं, मला सुद्धा बरं वाटलं असतं, पण नाही. आणि देविका तुला लाज नाही वाटली? अगं तू तू जाव म्हणून जर का माझा विचार करत असशील तर तुला जे झालं ते तुला पटलेलंच असणार, पण एक एक स्त्री म्हणून तरी माझा विचार करायचा होतास ना. अगं तुला जे काही बोलले ते पटलं का देविका? बोल ना, आता का तुझ्या तोंडाची बोलती बंद झाली? देविका एक गोष्ट लक्षात ठेव, तिथे जर का तुझ्या बाबतीत असे शब्द कुणी काढले असते आणि बोलले असते तर मी मात्र गप्प बसले नसते, त्याच वेळेला त्याला सुनावलं असतं. पण देविका तुझी तेवढी धमकच नाहीये. तेव्हा मात्र देविका बोलते, मीरा एक गोष्ट लक्षात ठेव, तू हार चोरलास. तेव्हा लगेच मीरा बोलते, खरंच तुम्हाला असं वाटतं मी हार चोरलाय? देविका ही वृत्ती तर तुझ्यात आहे, अगं तूच तर दागिने चोरतेस, तूच तर सगळ्यांना फसवून पार्लर विकतेस, माझा काय संबंध? देविका खोटारडी जर का कोणी असेल ना तर ती तू आहेस तू.
तेव्हा मात्र देविका गप्प बसते. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, मीरा सत्या नका रागावू. त्यावेळेला लगेच निरा निरूपा बोलते, बस झाला, हिची हिची जी काही बडबड चालली ना ती बंद करायला सांगा आणि माझ्या रवीला पहिल्यांदा बोलावून घ्या. माझा जर का रवी इथं आला नाही ना तर बघा. त्याला सत्या बोलतो, काय रव्या घरात आला नाही? तेव्हा लगेच मीरा मीरा बोलते, बाबा काय झालं, रवी भाऊजी कुठे आहेत? तेव्हा लगेच निरूपा बोलते, कुठे आहेत म्हणजे काय कुठे आहेत, घरात जो गोंधळ घातलास ना तिकडे, त्याच्यामुळे बहुतेक रवी आता घरजावीच झालाय. तेव्हा मीरा बोलते, कशा आहात ना तुम्ही सासूबाई, स्वतःच्या मुलाला सुद्धा ओळखू शकत नाही. सासूबाई हाच तर गुण तुमचा कमी पडतोय. मी तुम्हाला शंभर टक्के सांगते, माझी पूर्णपणे खात्री आहे, काही झालं तरी रवी भाऊजी इथे परत येणार. माझी खात्री आहे ना, रवी भाऊजी कधीच घर जावई होऊच शकत नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, तू गप्प बसा, उगाच शहाणपणा करू नकोस आणि मला तर तुझ्याशी बोलायचीच इच्छा नाही. हे सगळं जे काही झालं ना ते तुमच्यामुळे झालंय. त्यावेळेला मीरा बोलते, सासूबाई तुम्ही तर आता गप्पच बसा, बोलायला गेलं ना तर खूप काही आहे, पण मला मात्र या विषयावर बोलायचं नाही. सासूबाई हा विषयच इथल्या इथे बंद करा, उगाच विषय वाढवू नका. त्यावेळेला चांगलाच धक्का निरूपाला बसलेला असतो. निरूपाला खूप राग आलेला असतो. निरूपा लगेच मोठ्याने बोलते, मीरा तू आता जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मीरा बोलते, काही हरकत नाही. तर इकडे रवी खूप शांतपणे बसलेला असतो. त्याच वेळेला रवी रियाला म्हणत असतो, रिया तूच विचार कर, सत्या दादा असा का चिडला? तो मगाचपासून खूपच शांतपणे सगळं काही हँडल करत होता, पण आता जे काही झालं ते विचित्र होतं की नाही? मीरा वहिनीच्या बाबतीत काय असं बोललं गेलं ज्यामुळे सत्यादादा चिडला? तेव्हा लगेच रिया बोलते, रवी तू माझ्या बाजूने का बोलत नाहीयेस? रवी इथे माझ्या डॅडचा अपमान झालाय, प्रत्येक वेळेला माझ्या डॅडवरती सत्यादादा हात उचलतो, हे तुला चुकीचं नाही का वाटत? त्यावेळेला लगेच रवी बोलतो, पण तू विचार कर ना, मीरा वहिनी तर कधी चुकू शकत नाही ना. मीरा वहिनीच्या चेहऱ्याकडे तरी बघितलंस? काहीतरी असं झालंय जे खूपच विचित्र आहे. विचार ना तुझ्या डॅडला, मीरा वहिनीला काय बोलले ते? तेव्हा मात्र रिया रवीकडे बघत बसते. त्यावेळेला रवी बोलतो, रिया मी कोणाचीच बाजू घेत नाही, पण तुझ्या डॅडचा सुद्धा स्वभाव मला माहिती आहे आणि सत्यादादाचा सुद्धा स्वभाव मला माहिती आहे, म्हणूनच तर सत्यादादा इथे यायला तयार नव्हता, पण तू त्याला फोर्स केलंस म्हणून तो इथे आला. आणि तसंही रिया, मीरा वहिनीच्या बाबतीत जर का वाईट साईड घडलं असेल तर सत्यादादा कुणालाही मागे पुढे बघणार नाही, त्याला चांगलाच तुडवून काढेल.
तेव्हा रिया बोलते, अरे जर का मीरा वहिनीच्या बाबतीत असं काही घडलं असेल तर मी सुद्धा त्या माणसाला तुडवली असती, पण असं काय झालंय? तेव्हा लगेच मोठ्यानी रवी बोलतो, हेच तर शोध ना रिया, तू उगाचच त्यांच्यावरती आरोप करतेस, पण जरा एकदा तरी विचार कर, खरोखर तुझं कुठे चुकतंय का? तेव्हा मात्र रिया खूपच गोंधळते, तिला काय बोलावं तेच कळत नाही आणि शेवटी रिया मोठ्यानी बोलते, रवी बस, नको हा विषय वाढवूस, रवी खरंच माझ्या डोक्या पलीकडे जातंय. तर इकडे विक्रांत शलाकाला बोलत असतो, शलाका शलाका आज तर मी जिंकलं, आज काही झालं तरी हा रवी आणि रिया आपल्या इथे राहायला आली. या रवीला ना आता आपण आपल्या तालावरती नाचवायचं आणि त्या सुधाकरला दाखवून द्यायचं की त्याचा मुलगा कसा आपल्या तालावरती नाचतोय ते. तेव्हा शलाका बोलते, तुला काय वाटलं तो रवी आपल्या तालावरती नाचेल? शक्य नाही, कारण मला पूर्णपणे खात्री आहे तो रवी त्यांचे संस्कार कधीच विसरणार नाही. तुला काय वाटलं आता रवी इथे थांबलाय म्हणजे तो घरजावी झाला? अजिबात नाही, तू असा गैरसमज सुद्धा करून घेऊ नकोस. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, बस झालं, मला हा विषय नाही वाढवायचा. रिया जर का इथून गेली नाही तर रवी कसा जाईल? तेव्हा लगेच मोठ्यानी शलाका बोलते, हे तू नको बोलूस, रिया सुद्धा इथेच राहणार आहे, ती आपल्याला अजून बोललेलीच नाहीये, प्लीज प्लीज तू समजून घे. तेव्हा मात्र विक्रांतच्या चेहऱ्यावरती बारा वाजलेले असतात. तर इकडे सुधाकरराव सत्याला म्हणत असतात, सत्या मी सगळं सहन करेन, पण रव्या जर का तिकडचा गैर झाला तर मात्र मला ते सहन होणार नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, बाबा प्लीज स्वतःच्या संस्कारांवरती विश्वास ठेवा, रवी भाऊजी असं वागूच शकत नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, बस झाला, मला अजिबात विचार करायचा नाहीये आणि या विषयावर तर मला बोलायचंच नाही. तुम्ही दोघांनी फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, आता तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय, आणि हो तुम्ही तुम्ही अजून सुद्धा यांनाच पाठीशी घालताय का? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा तू जरा गप्प बस, अगं तुला जेवढी रव्याची काळजी आहे ना तेव्हा तेवढीच मला सुद्धा आहे, आणि प्लीज तू जरा शांत बसशील का निरूपा? तेव्हा लगेच निरूपा बोलते, तुम्ही मलाच शांत करा हो, कारण तुम्हाला माझंच वागणं चुकीचं वाटणार. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा मला तुमचं हे वागणं पटत नाही आहे, प्लीज स्वतःच्या मुलाचा विचार करा. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मला त्याची विचार करायची गरज नाही, तो बरोबर इथे येईल, तू काळजी करू नकोस.
तेव्हा लगेच सत्या बोलतो, काय आहे ना निरूपा, कितीही काही झालं तरी सुद्धा तुला कोणीही वाचवणार नाहीये यातून. आणि आता तू जे काही केलंयस ना त्या विक्रांतच्या नादाला लागून, तो संपूर्ण घोळच करून ठेवलायस आणि यासाठी तर तुला कोणीच वाचवणार नाही. तेव्हा मात्र निरूपा चांगलीच घाबरलेली असते. तर इकडे रवी रियाला म्हणत असतो, रिया बोल ना, काय बोलतेस तू? तेवढ्यात विक्रांत तिथे येतो आणि विक्रांत बोलतो, रिया काय ठरवलंयस तू? स्वतःच्या बापाचा अपमान झालेला असताना सुद्धा तुला तिकडे जायचं आहे का? रिया प्लीज नीट काय ते सांग. तेव्हा लगेच रिया बोलते, प्लीज डॅड मला सगळं समजतंय, प्लीज डॅड असा विचार सुद्धा करू नका आणि या गोष्टी अजिबात उकळून काढू नका. तेव्हा लगेच मोठ्यानी रवी बोलतो, पण तुम्ही असं काय बोललात मीरा वहिनीला जरा सांगा.